सिद्धेश्वर वुमन्स पॉलिटेक्निक इथं महाविद्यालय आणि प्रिसिजन वाचन अभियान यांच्या संयुक्त विद्यमानं वाचन प्रेरणा दिवस साजरा करण्यात आला. यावेळी सुरुवातीला दीपप्रज्वलन झालं. त्यानंतर काही विद्यार्थिनींनी मला आवडलेलं पुस्तक या विषयावर आपलं मनोगत व्यक्त केलं. प्राध्यापक केदार केसकर यांनी वाचन या विषयावर विद्यार्थिनींशी यावेळी संवाद साधला. वाचन आधी की प्रेरणा आधी असं खुमासदार प्रश्न विचारून नवीन पिढीला रुचेल अशा पद्धतीनं वाचनाचं महत्त्व यावेळी त्यांनी सांगितलं. त्यानंतर वाचक दूत श्रीधर खेडगीकर यांनी प्रिसिजन वाचन अभियानाची माहिती विद्यार्थिनींना दिली. प्राचार्य गजानन धरणे सर यांनी केदार केसकर यांचा यावेळी सत्कार केला. प्राध्यापक शीतल लिगाडे यांनी आभार मानले. कार्यक्रमास महाविद्यालयाच्या दोनशे विद्यार्थिनी, प्राध्यापक आणि इतर कर्मचारी यावेळी उपस्थित होते. प्रिसिजन वाचन अभियानातर्फे दहा पुस्तकं महाविद्यालयास यावेळी भेट म्हणून देण्यात आली. वाचन प्रेरणा दिवसानिमित्त महाविद्यालयात ग्रंथ प्रदर्शन आयोजित केलं होतं.